नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अशी योजना चालू करण्यात आलेली आहे. पी एम धनधान्य योजना ही चालू करण्यात आलेली आहे आणि सव्वीस योजनेला एकत्र करून ही योजना चालू करण्यात आलेली आहे. आणि त्यासाठी nirmalasitharaman यांच्या माध्यमातून काल माहिती दिल्याप्रमाणे सोळा तारखेला एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेले आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून जवळपास शंभर जिल्ह्याला ही योजना राबवली जाणार आहे आणि चोवीस हजार कोटीचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. या योजनेच्या अंतर्गत नेमका शेतकऱ्यांना काय फायदा मिळणार आहे, शेतकऱ्यांना या योजनेच्या अंतर्गत काय पदरात पडणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या हस्ते पी एम किसानची योजना चालू करण्यात आली होती, केंद्र सरकारच्या माध्यमातून ही योजना चालू करण्यात आली होती आणि या योजनेच्या अंतर्गत दरवर्षाला आपल्याला सहा हजार रुपये दिले जात होते. शेतकऱ्यांना सुद्धा आता प्रतीक्षा आहे वीस हप्त्याची, याची तारीखसुद्धा लवकरच जाहीर करण्यात आलेली आहे. लवकरच ही तारीख जाहीर करण्यात येणार आहे, कारण तर यापूर्वीसुद्धा आपण माहिती घेतलेली आहे, व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. म्हणजे ज्या अर्थी पी एम किसान धनधान्य योजना ही चालू करण्यात आलेली आहे, सव्वीस योजनेला एकत्र करण्यात आलेले आहे आणि सव्वीस योजनेच्या अंतर्गत जे काही निधी लागणार आहे त्या निधीला सुद्धा मंजुरी करण्या मंजुरी देण्यात आलेली आहे. nirmalasitharaman यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. सोळा तारखेला याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण जी आरसुद्धा काढण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या दर अंतर्गत जवळपास जे काही जिल्हे असणार आहेत शंभर जिल्ह्याला याचा लाभ मिळणार आहे. जे काही जिल्हे पात्र केले जातील त्याची यादी छाननी केली जाईल आणि त्यानंतर ही योजना राबवली जाणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना नेम नेमकं या योजनेच्या अंतर्गत काय मिळणार आहे, जे काही पी व्ही सी पाईप असतील त्याचं अनुदान असेल त्याच्या संदर्भातसुद्धा माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर जे काही ड्रीप असेल त्याचं अनुदान रखडलेलं असेल त्याच्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काही ट्रॅक्टर असतील ट्रॅक्टरसाठी जे काही अनुदान दिलं जाते त्याच्यासाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे काही ट्रॅक्टरचे अवजार असतील त्याच्यासाठी सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे, त्याच्यासाठी जे काही लागणारा निधी असेल त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काही खत बी बियाणं असेल त्याच्यासाठी जे काही सुधारित बियाणं असेल त्याच्यासाठी जो काही लागणारा निधी असते त्याच्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. हवामान अंदाज असेल त्याच्यासाठी जे काही यंत्रणा असते त्या यंत्रणेला जो काही निधी लागणार असतो त्याच्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि बऱ्याच काही शेती उपयोगी योजना असतील, मग जलसंपदा असेल, जलसंपदाच्या माध्यमातून विहीर असेल, त्यानंतर तुमचं ख आपलं त्यानंतर तुमचं शेततळ असेल, जे काही प्रकल्पाच्या माध्यमातून बंधारे असतील त्याच्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात जे काही योजना असतील सव्वीस योजना शेतकऱ्यांसाठी, त्या सव्वीस योजनेला एकत्र करून या योजनेच्या अंतर्गत जवळपास चोवीस हजार कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि शंभर जिल्ह्यात ही योजना राबवली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती nirmalasitharaman यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आता लवकरच जे काही जिल्हे असतील त्याची छाननी केली जाणार आहे आणि या योजनेच्या अंतर्गत त्या जिल्ह्याला ही योजना राबवली केली राबवली जाणार आहे. पी एम धनधान्य योजना ही राबवली जाणार आहे. अशा पद्धतीने या जिल्ह्यात ही महत्त्वपूर्ण योजना राबवली जाणार आहे. महत्त्वाची अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. असेच चॅनलवर व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.